शेअर ट्रेडिंगमधील गुंतवणुकीत अधिक नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून डॉक्टरची सत्तेचाळीस लाख तीन हजार पाचशे त्रेचाळीस रुपयांची फसवणूक केल्याचा गुन्हा सायबर पोलिसांकडे दाखल करण्यात आला. विजय गाडे, नंदनवन कॉलनी, एकविरा चौक, पाईपलाईन रोड असे फसवणूक झालेल्या डॉक्टरचे नाव आहे. पोलिसांनी I C group gold stock club A five या व्हॉट्सॲप ग्रुपमधील अनिका शर्मा या महिलेविरोधात फसवणूक आणि माहिती तंत्रज्ञान कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. डॉक्टर गाडे यांचे नेवासा फाटा येथे रुग्णालय आहे. ते कुटुंबासह नगर शहरात राहतात. दिनांक एकोणावीस जूनला ते फेसबुकवर शेअर ट्रेडिंग कसे करावे आणि शेअर ट्रेडिंगमध्ये नफा कसा मिळवायचा या विषयाची जाहिरात पाहत होते. या जाहिरातीला प्रतिसाद दिला असता एका व्हॉट्सॲप ग्रुपची लिंकद्वारे त्यांच्या मोबाईल क्रमांक I C group gold stock club A five या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये समाविष्ट झाला. या ग्रुपच्या ॲडमिन अनिका शर्मा हिने तिच्या व्हॉट्सॲपवरून डॉक्टर गाडे यांच्या व्हॉट्सॲपवर संपर्क करून ट्रेडिंगची माहिती दिली आणि अधिक परताव्यासाठी आम्ही सांगेल त्या पद्धतीने गुंतवणूक करा असं सांगून तिने डॉक्टर गाडे यांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर अनिका शर्माने सांगितल्याप्रमाणे डॉक्टर गाडे यांनी त्यांच्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यातून एकोणावीस जूनला ते नऊ जून दोन हजार चोवीसपर्यंत एकोणचाळीस लाख तीन हजार पाचशे त्रेचाळीस रुपयांची रक्कम भरली. डॉक्टर गाडे यांनी परताव्यासाठी विचारणा केली असता तिने सांगितले की I P ओमध्ये तुम्हाला लॉटरी लागली आहे, तुम्ही अधिक पैशांची गुंतवणूक केली तर दीडशे ते एकशे साठ टक्के अधिक परतावा मिळेल असे आमिष दाखवले. त्यानुसार डॉक्टर गाडे यांनी अकरा जुलैला बँक ऑफ बडोदाच्या खात्यातून आठ लाख रुपयांची रक्कम आर टी जी एसद्वारे पाठवली. त्यानंतर डॉक्टर गाडे यांनी अनिका शर्मा हिच्याकडे वेळोवेळी पैशांची मागणी केली असता तुम्ही आणखी चाळीस लाख रुपयांची रक्कम भरा, नाहीतर तुमचे अकाउंट फ्रीज होईल आणि तुम्हाला पैसे परत मिळणार नाहीत असे सांगत पैसे परत देण्यास टाळाटाळ केली.